नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. कर्जत जामखेड मतदारसंघातील रोहित पवार यांनी आणलेली एमआयडीसी रद्द करून राम शिंदे यांनी पुन्हा नव्या एमआयडीसीचा प्रस्ताव देऊन आणले आहे. मात्र यावरून आमदार रोहित पवार विरुद्ध आमदार राम शिंदे यांच्यात राजकीय वातावरण पुन्हा तापले आहे. शिंदे यांनी जनतेची फसवणूक केल्याचा आरोप पवार यांनी केलाय. तर या निमित्तानं खरा चेहरा जनतेसमोर आल्याचं राम शिंदे म्हणाले. कर्जत जामखेड मतदारसंघात महाविकास आघाडीच्या काळात आमदार रोहित पवार यांनी कर्जतमध्ये एमआयडीसी मंजूर केली होती. मात्र त्या मंजूर सही होण्याआधीच महाविकास आघाडीचे सरकार पडले. त्यानंतर ती एमआयडीसी नामंजूर करण्यात आली. कर्जत मतदारसंघामध्ये एमआयडीसी आणल्याचं श्रेय मला मिळू नये म्हणून राम शिंदे यांनी जाणीवपूर्वक एमआयडीसी नामंजूर केल्याचा आरोप रोहित पवार यांनी केलाय. त्यांनी जी एमआयडीसी मंजूर केली आहे ती वन विभागाच्या क्षेत्रामध्ये असल्याचा आरोप करत रोहित पवार यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली आहे. यावर राम शिंदे यांनी पलटवार केलाय. मुळात रोहित पवार यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या नावाखाली येथील काही जमीन घेतली होती. त्या माध्यमातून मोठा गैरव्यवहार झाला आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या भागाचे सर्वेक्षण केले होते. त्यानंतर एमआयडीसी मंजूर झाली आहे. मात्र आमदार रोहित पवार यांनी खोटे आश्वासन शेतकऱ्यांना दिले आहे. त्यांना युवकांना रोजगार द्यायचंच नाही असा आरोप राम शिंदे यांनी केला आहे.
कर्जत तालुक्यांच्या युवकासाठी एम I D C मंजूर करणं हे अत्यंत गरजेचं होतं. मी मंत्री आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री असताना पासूनचे त्याचे प्रयत्न सुरू होते. दरम्यानच्या कालखंडामध्ये माझा पराजय झाला, महाविकास आघाडी सरकार आलं आणि युवकांचा साठी रोहित पवार म्हणले की मी काहीतरी करणार आहे. युवा संघर्ष यात्रा काढली, पण या निमित्तानं त्यांचा खोटा चेहरा टराटरा फाटलेला आहे. एम I D C मंजूर झाली आणि त्याच्या विरोधात त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला पिटिशन दाखल करायला सांगितलं हायकोर्टात, त्याला विरोध करायला सांगितला. म्हणजे त्यांच्या मनात असं होतं की एम I D C ही झाली नाही पाहिजे. पण एम I D सीमध्ये जी जागा घेतली आहे, जी आपल्या कार्यकर्त्याला बगल बच्च्याला जागा घेऊन दिली आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणामध्ये अपहार झालेला आहे, ते उघड झालं या निमित्तानं. आणि म्हणूनसाठी एम I D C तर होणार आहे. बारा ते पहिले म्हणले की पाचशे एकराच्या पुढे एम I D C करणार नाहीत, मी आंदोलन करीन. मी बाराशे एकरामध्ये एम I D C प्रस्तावित केली आणि ते सांगतात फॉरेस्टमध्ये एम I D C घेतली. मला असं वाटतं की ज्या वेळेस रिजनल ऑफिसर असेल किंवा joint C O M I D सीनी व्हिजिट केल्याशिवाय अडीचशे हेक्टरच्या पुढे एम I D C मंजूर होत नाही. त्यांनी जॉईंट सी ओनी भेट देऊन त्या जागेचं व्हेरिफिकेशन घेतलं, हाय पॉवर कमिटीने त्याला मान्यता दिली आणि त्याची अधिसूचना देखील निघालेली आहे. मग अशा प्राप्त परिस्थितीमध्ये अधिकारी कुठलंही चुकीचं काम करणार नाहीत, किंबहुना त्यांनी केलेली एम I D C ही चुकीची होती, परंतु श्रेय हे मला मिळू नये. आणि मग किती खोटं बोलतात, ते म्हणतात श्रेय तुम्ही घ्या, मी तुमचा सत्कार करील. सत्कार तर आमचा लांबच राहिला, पण आहे त्या एम I D सीला विरोध केलाय. गावगावची लोक आता त्यांचा निषेध करतायत आणि म्हणून त्यांचा जो काही युवकांच्या प्रती जी काही खोटा आणि खोटा मनामध्ये आदर असलेला किंवा युवकांना रोजगार देण्याच्या संदर्भामध्ये खोटं भूमिका घेण्याचा तो त्यांचा चेहरा उभा ठराठरा फाटलेला आहे, हे आता लोकांनी जाणलं आहे.
ही आहे महाविकास आघाडीमध्ये आम्ही सर्वांनी मिळून मंजूर केलेली एम I D C. हा भाग अकराशे एकराचा आहे. हा सगळं फॉरेस्टचा जो साईड भाग असतो तो तो भाग तिथे येतो. कुठेही आपल्याला ग्रीन भाग दिसत नाही. इथं मोठ्या चिमणीची फॅक्टरी शंभर टक्के येऊ शकते, ज्याच्यातून अनेक लोकांना हाताला काम हे मिळू शकतं. हा जी लाईन दिसते हा सिक्स लेनचा सुरत साऊथचा जो रोड आहे तो जो जामखेडमधून गेलं तो तिथं आहे. त्याच्या पलीकडे आपण गेलं तर श्रीगोंदा जामखेडचा रोड आहे, करमाळा ते अहमदनगरचा म्हणजे सोलापूर तो रोड आहे, आणि त्याच्या एकदम दोन्ही रोडच्या मध्ये तिथं आपल्याला एम I D C दिसती, जी हा भाग आहे. आता हे आम्ही म्हणत आहोत की हे करा, कारण का इथं कंपन्या येऊ शकतात. पण राम शिंदे साहेबांनी काय केलंय, एकतर क्रेडिट मला जातंय म्हणून हे त्यांनी थांबवलं, सह्या झाल्यात, एन ओ सी सर्व विभागाला दिलेत, आणि ही राम शिंदे साहेबांनी केली. कुठे केली तर हा सगळा फॉरेस्ट एरिया आहे. म्हणजे सामान्य लोकांची धुळफेक कशी करायची, त्यांच्या भविष्याबरोबर कसं खेळायचं हे राम शिंदेकडनं शिकलं पाहिजे. फॉरेस्ट एरियामध्ये त्यांनी एम I D सीचे सर्व गट घेतलं. वेडेपण आहे. आज घर बांधता येत नाही, शेड उठ बांधता येत नाही, आणि तिथे एम I D C तुम्ही कशी बांधणार? त्यामुळे फसवेगिरी राम शिंदेच्या माध्यमातून केली जाते. ही जामखेडची एम I D C आहे असं ते म्हणतात. ही जामखेडची एम I D C नाही आहे. तिथं एक प्राय
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.